गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ तर काय राहिलेलं नाही आता, बरोबर 10 वाजलेत. गुरांचंही सगळं आवरून घेतलं. पोरं शाळेत गेल्या, ती पोरां सकाळी गेले, ती पोरांचा यायचा टायमिंग झालाय. कपडेही आज धुवून काढले सगळे, का तर वाटा झाडायचाच म्हणते सारवायचा आहे. वाट्याला सारवायला शेण ही सगळं नेऊन ठेवले. कपडे वाळू घातली, वजं काढलं, गुरांना आणून टाकलं. आता म्हणलं नेमकं काय वाटा सारवस्तोवर काय खात्याला ती खात्याली, नंतर मग पाणी दाखवायचं म्हणून कपडे धुवून घेतले. आज त्यांची देवपूजा ही सगळं झाली, सगळं काम आवरलं का आता आज लवकर नव्हतं कोणाला जायचं. मग आता इकडं सडाही कालवून ठेवलाय. चला मला दाखवती तर पोरं येते शाळेतनं आमचं ही गेल्या तास सकाळ सकाळ सातारला, आज नाही तर घरी संध्याकाळशिवाय. पाय आता निम्माच काढला, निम्मा तसाच राहिला काढायचा. आता काय आज तर काय टायमिंग मिळायचं नाही, आज परत कोथमीर काढायला जायचं म्हणलं की चाल खायचं पीच तवरच.
थोडी कड्यावर
पाणी झालं संपलं टाकीतलं पण
टाकीच नीट बस.
ते गळतंय पाणी. हे ते टाकी खाली घेऊन इथं मांडलेली बरवडन भांड्या पटापटा भांड्याला पाणी तरी घ्या येईल. मस्तपैकी सडा कालवून ठेवलाय. आता केरसुनी कुठं गेली? ही कुत्र्यांनी सारा राडा केला हो या पिलांनी, इतकं उकळवलं आलं, इतकं उकणावलंय, नुसतं त्याच्यावर धिंगाणा घालते ती. अजिबात इकडे तिकडे खेळतच नाहीत. ही चार आहे ती, पण ही आज न्यायची ती चारीची चारी पण, कारण का ही लई त्रास द्यायला लागले ते आता.
कुणाला न्यायचे असले तर बघा मला द्यायच्या सोडून.
कुणाला न्यायच्या ताव. इकडचं झाडून हे करून मस्त झाले. आता वाईस केर पडायचा कमी झाला, म्हणजे नाहीच पडत आता. सगळी पुन्हा पालवी फुटली ह्याला सगळ्याला झाडून भिजवून हे करून काढलंय हे सगळं असं मस्तपैकी. आणि स्वयंपाकाची तयारी चालली, बघू काय काय केलंय आपण, तुम्हाला मी दाखवते आता हळूच.
द्यायचे असले मध्ये काय फडकं दुसरं कुठं गेलं गं?
चालली स्वयंपाकाची तयारी, भेंडी करायची आणि फोडणीचा भाताचं काढलंय सगळं साहित्य सगळं.
भेंडी फोडणीचा भात आज पोरं घरी भाकरी खायला ती
पोरं अजून चूल पेटवायची आमच्या. आताशी स्वयंपाकाला चालू केलंय आताशी.
पोरांना लाव म्हणलं आज घरी म्हणलं 2-3 दिवस झाले घरी इथं, पण कारण की पोरांना ते भाकरी नाही खात्याने भात म्हणलं मस्त
चपात्याचं दळण केलंय पण दळाय न्यायचं राहिले. बघू आता आज जा दुपारनं टाका येईन. जाता जाता रानात, रानात जाता जाता येईन न्यायला. त्याला चाललाय फोडणीचा भात करायचं, माझा चाललाय वाटा सारवायचा. असू द्या तर आता मी जाती बाहेर, तर बापू येतात, मग तुम्हाला बापूंचे अपडेट दाखवते काय काय भाजी करायची ती पण.
करते मी तवर.
सारवून काढल्यावर कसं दिसतंय बघा इकडून असं सगळं सारवत सारवत आणलंय. बापू बापूंला लावलं होतं दूध घालाय, पोरं नाही ती घरी, ती गेल्या सकाळी 7लाच. तुम्हाला तर म्हणलं पोरं असल्यावर बापूंला दूधही घालावं लागत नाही. आता पोरांची 8-15 दिवस असलंच चालायचं, त्यामुळे बापूला उशीर झाला तरी बापूंला दूध घाला जावं लागते, नाही तर मग मला जावं लागतं चालत. मस्तपैकी सारवून काढले. आता एवढं राहिले सारवायचं, पण आता एवढा सडा का लावलाय. अजून गुरं पाणी दाखवायच्यात, खया टाकायचंय. इकडचा हे असा राहाडा पडलाय, म्हणलं एवढं एवढं घ्यावं सारून. आता इकडचं तर काय विषय नाही, पण हे दारातलं वय चांगलं दिसतंय. अचानक कुणी पण येतं, मग हे असला राहाडा म्हणल्यावर उगच वाटतं. का काय म्हणायचंय बापू तुम्हाला?
काय नाही बाबा,
का चुकतंय काय माझं?
बापूला काय घेणं देणं आहे?
काय नाही चुकत.
या इकडून.
सारवीत होतो.
आता नाही खरं.
आणि आता कुठं जायचं हो तुम्हाला सारवायला लावून?
ती नाही विषय.
मग
आमचे लग्न नव्हते तवा,
हा
तवा तवा
समद्याचे लग्न झाल्यावर आम्हाला सारवावं लागायचं.
पण मैना मावशीला तुम्ही का म्हणून त्रास देत होता मला सांगा बरं आधी.
भाकरी मला लागायची टायमाला
टायमिंगला नाही भाकरी लागली की त्या मैना मावशीला लय छाळायचं व, सगळ्यात बारक्या होत्या म्हणून. होय आत्या,
मग बिचारीचा हाल केलं.
आणि पाणी पाणी वाहावं लागायचं.
हा
इथं बसा की खाली, खाली बसून नीट निवांत बोला.
सांगा वाईच हात हालो हालो.
हात
काय नाही हात हलवायचं काय चाललंय पदशीर.
हात हलवू.
सकाळी गेलो बघा
हा
हा कुठं?
निलावा, निलावावर गेलो, अशी पिशवी ठेवली की लगेच इकली 7 रुपयांनी आणि लगेच नीटच घरी आलो.
हा हा बया.
15 मिनिट अर्ध्या तासात तर जाऊन माघारी आलो.
हा
पण एखाद्याने 8 रुपयाने
रात्री रास्तार होतो दाऱ्यावर, झालं पदशीर इकलं ना आलो बघा.
हा हा किती पेंड्या होत्या?
218 पेंड्या.
218 पेंड्या होत्या. 7 आणि 7 14, म्हणजे आलं 1,500 आपलं, बाद झालं की.
हा हो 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 हो
आमच्या दोघीची हाजरी निघली की दुपारपासनं.
हो. संघ नाही आणलं म्या, ठेवल्या तर या द्यायच्यात एक जणाचं.
हा नाही आम्हाला नको, तुम्ही ठेवा सासून सासू आपण.
हा पण साखर आणली की काल किलो
अजून लागन
कुठं ठेवला या?
किलो आणलेला का मग काय.
कुठं ठेवलाय? नाही गावला आम्हाला सकाळी चहाला.
हा तुम्हाला नाही गावल्यावर अख्ख्या कोणालाच गावायचा नाही.
होय आत्या, तुम्ही आता म्हणला साखर नाही.
डब्यात ग.
हा हा
डब्यात नाही, तिकडे ठेवलाय दडवून तिनं. असू द्या, बापूला
दडवून
निमा वाटलेला लगेच संपलाय.
पटलं तर टाका कमी.
निमा वाटला आता निमा तुम्हाला निमा पुढा दाखवतो.
कुठं जायचंय आता तुम्हाला?
मग नेमक आता मी झोपणार आहे जाऊन. हो फोन
कोथमीर नाही ना काढायची?
अरे काढा.
आणि भात केलाय मशाली भात आवडीचा,
आता जेवायचं ठेवून आता कुठं लगेच
हो नाही जाऊन झोपणार आहे, जेवणार आहे, झोपणार.
लय आवडतो भात त्याच्यामुळं
हा असू द्या.
जेवायचं नाही बाई म्हणत, जाऊन झोपणार नाही.
हो जेवायचं हे काय आता लगेच हलायचंय.
भात
भेंडी झाली या मस्तपैकी.
हो समज झालंय पदशीर.
आणि खोकाय आता फोडणीचा भात केला, बापूंला आवडतो म्हणून.
हो, ते शेंगदाणा टाकीत जा.
का हो?
नसते मोकारच करता वाईज कुठं कुठं टचा टचा लागाव शेंगदाणा.
आणि का म्हणून?
थांबा, उघडू नका लगेच.
थांबा, उघडू नका.
मग आता काय करते ते?
ती अंगावर येतंय, मी ही करती उघड.
गरम आहे व.
मग अजून खेळा बऱ्या करायचं दुपारनं. आता किती वाजल्या?
11.
11 वाजल्या.
पोरं गरम गरम, तुम्ही गरम गरम, सगळे काय करायला
पोरं येत.
गरम खायला तरी आलं पाहिजे की.
जावा बरं, करायला जावा बरं. ती म्हणतं माझंच खरं.
गार झाल्यावर जास्त खात्यात म्हणून ही उशिरा करते ती.
काय आहो लोक कमेंट करून सांगा कोणचं चांगलं लागतं ते.
मग आता काय आहे, गरम नाही नाही, गारच गारच मस्त पाहिजे.
पोरं शाळेत गेल्यात, ही घरी नव्हतं आणि त्याच्यामुळे मी काय केलं, म्हणलं थोडा उशिरा देवपूजा ही करून स्वयंपाक कर.
हा, अरे उठलाच नाही काय देव पुसती.
आणि मग म्हणलं उशिरा स्वयंपाक गरम गरम
हा, असू
कशाचं देव पुजते?
पोरं येतात
द्या, पदशीर चालले.
आणि पोरं लय आंबून जाते ती व.
काय नाही,
आणि मग आल्यावर खात नाही.
नाही येत्यालीच पोरं आता.
खाते ते खाते.
आणि हो का भात कसला केलाय मस्तपैकी, तरी त्या माणसाला काय नाही खरं, माणसाचं तुम्ही जाऊन
असू द्या, काय नाही चाललंय.
माणसाचं काय लय अवघड आहे, कवा पटन का नाही दोघाचं कडेला जायचं असंच. आता निम्मत गेलं आता.
लहान दार्जिन बघितलं नाही आमचं सासरे.
काय काय तुम्हाला त्रास होता काय लहान दार्जन बघायला?
कुणा.
आम्हाला कळत नव्हतं तवा, एवढं हुशार नव्हतो आम्ही.
हा
नव्हतं ना.
हा.
लय अडाणी होत बाया.
काय करावं, हिप हिप ही बसायची तळ्यात पोहत.
असं काय बाया आहे.
हा?
कोण
नवीन लग्न झालं आणि पूजा तळ भरल्यावर बसायची पोहत आहो.
मग आता वाघा धुल्या, चिंध्या धुल्या, भिजलू, पवा येत होत म्हणल्या मग
मग आत्याला पवा येत होत म्हणले आता काय.
आणि सारी नावं ठेवायची ओ वस्ती. काय म्हणजे गडायचं अवघड आहे.
हो
असं द्या, ठेवू द्या, नावं ठेवणारी लागते ती तेव्हा सुधारते या माणूस.
मी काय लय मोठी नव्हती, मी काय लय मोठी
अहो आता किती 14 वर्षाच्या तर होत्या, मग त्यांना काय.
हो,
बारीक होती, त्यामुळे मला काय कळतच नाही, ज्ञानूच
काय नाही, असू द्या कसं असेल तसं.
चला बाया, तुमचं टायमिंग मला अजून गुरण हिन पान दाखवायच्यात लय.
हा हा. तुझं.
नावं ठेवत होती माणसाची.
हा.